ठाकरेंचा फडणवीसांवर जोरदार हल्ला, तुम्ही अदानींचं बूट चाटताय, नेमकं झालं काय याची सविस्तर माहिती बघूया. अदानींची सुपारी घेणाऱ्या दलालांना सांगतो, हा किती मोठा अडकित्ता आहे. तुमची दलाली चेचून ठेचून टाकू की तुम्ही अदानींचं नाव घेणार नाही, अशा शब्दात शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी भाजपावर जोरदार हल्ला चढवला आहे. तसेच पन्नास खोके कमी पडायला लागलेत म्हणून मुंबई आणि धारावी गिळायला बोके निघाले आहेत, अशी टीका देखील ठाकरेंनी शिंदे गटावर केली आहे. त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात उद्योगपती गौतम अडाणी विरोधात विराट मोर्चा काढण्यात आला होता. टी जंक्शनपासून बी के सी मैदानापर्यंत हा मोर्चा काढला होता. या विराट मोर्चानंतर आंदोलक शिवसैनिकांचा संबोधित करताना ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर टीका केली. उद्धव ठाकरे टी डी आर लॉबीची बाजू घेत आहे असे देवेंद्र फडणवीस म्हणतात, मग तुम्ही अदानीचे बूट चाटताय ते कशासाठी चाटताय, असा सवालच ठाकरेंनी फडणवीसांना केला आहे. मी मुख्यमंत्री असताना नागरिकांना बाजूला ठेवून बिल्डरांसाठी घेतलेला एकतरी निर्णय दाखवा. बिल्डर कारधीचपणे तुम्ही आहात. हा लढा मुंबईचा राहिला नाही, आता महाराष्ट्राचा झाला आहे. अदानींनी मुद्रांक शुल्क माफ केलात म्हणून महाराष्ट्रावर आर्थिक परिणाम आहे, असा गंभीर आरोप ठाकरेंनी त्यांच्यावर केला आहे. ठाकरे पुढे म्हणाले, अदानींची सुपारी घेणाऱ्या दलालांना सांगतो, हा किती मोठा अडकित्ता आहे. तुमची दलाली चेचून ठेचून टाकू, पुन्हा तुम्ही अदानींचं नाव घेणार नाही. पन्नास खोके कमी पडायला लागलेत म्हणून मुंबई आणि धारावी गिळायला बोके निघाले आहेत, अशा शब्दात ठाकरेंनी शिंदे गटावर टीका केली. सरकार आपल्या दारी कार्यक्रम चालू आहे, पण हे सरकार अदानींच्या दारी असल्याचा टोला देखील ठाकरे यांनी शिंदे गटावर लगावला आहे. धारावीतील सर्वांच्या एफ एस आय अदानीला देऊन टाकला आहे का? पाऊस पडणाऱ्या ढगांचा एफ एस आय दिला नाही हे नशीब, ढगांची गरज नाही, सवलतींचा पाऊसच एवढा पडला आहे असं सांगतानाच हा जगातील सर्वात मोठा टी डी आर घोटाळा आहे असा दावा उद्धव ठाकरे यांनी केला. अशी ही सविस्तर माहिती. या संदर्भात आपली एक प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.